नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकार कांदावरील जे निर्यात शुल्क आहे हे कमी करेल का किंवा हे निर्यात शुल्क पूर्णपणे हटवणार का, याचीच माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो शेअर करा. मित्रांनो, निर्यात शुल्क हटवण्याचे तीन कारणं आहेत आणि हे कारणं मी तुमच्यासमोर ठेवणार आहे आणि हे कारणं जाणून घेतल्यानंतर तुम्हाला ठरवायचं आहे की सरकार येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुकीपूर्वी कांद्यावरील निर्यात शुल्क हटवू शकते का. मित्रांनो, त्यातील पहिलं कारण म्हणजे सध्या राज्य सरकारची जी लोकप्रियता आहे हे दिवसांदिवस मित्रांनो ढासळत आहे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्येच नाही तर सर्व महाराष्ट्राच्या जनतेमध्ये त्यांची लोकप्रियता ही दिवसेंदिवस कमी होत आहे. त्यानंतर कांद्याच्या मुद्द्यावर सध्या राज्य सरकार हे बॅकफुटवर गेलेलं आहे आणि याचाच परिणाम त्यांना लोकसभेच्या निवडणुकीला पाहायचा मित्रांनो त्यांना पाहायला मिळाला आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे जो कांद्याचा बेल्ट आहे, महाराष्ट्रातील जो संपूर्ण कांद्याचा बेल्ट आहे आणि या कांद्याच्या बेल्टमधील जे आमदार आहेत या आमदारांची सरकारकडे मागणी वाढली आहे की त्यांनी लवकरात लवकर केंद्र सरकारला सांगून कांदा निर्यात शुल्क हे कमी करावं किंवा हटवावं. आणि मित्रांनो, या संपूर्ण कांद्याच्या बेल्टमध्ये जास्तीत जास्त सत्ताधारी पक्षाचेच आमदार हे आहेत, म्हणून त्यांना पुन्हा निवडून येतील की नाही अशी आशंका हे त्यांच्या मनात मित्रांनो घर करू लागली आहे. आणि त्याच उद्देशाने राज्य सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा रोष असंतोष कमी करण्यासाठी काही पावलंही उचलली. मात्र राज्य सरकार जेही पाऊल उचलत आहे आणि जेही पाऊल टाकत आहे ते त्यांचं पाऊल फसतच चाललेलं आहे आणि फसतच जात आहे अशा दिशेने मित्रांनो आपल्याला सध्या दिसत आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी राज्य सरकारने एक निर्णय घेतला आणि तो निर्णय म्हणजे कांदा महाबँक स्थापन करण्याचा, अणुऊर्जेवर कांदा महाबँक टाकण्याचा, ज्यामध्ये सुमारे 10 लाख मेट्रिक टन कांदा हा मित्रांनो त्यामध्ये साठवला जाऊ शकतो आणि कांदा महाबँकेमुळे त्या कांद्याची टिकवण क्षमता ही मित्रांनो वाढवल्या जाऊ शकते. मात्र जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांना हा निर्णय पसंत पडला नाही आणि त्यांनी याच्यावर जे प्रतिक्रिया दिली त्या मित्रांनो कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की या कांदा महाबँकेचाही वापर हा फक्त ग्राहकांना कमी दरात कांदा मिळावा यासाठी सरकार करणार आहे आणि यामुळे शेतकऱ्यांनाच हा फटका बसणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना कांदा बँक नको अशी शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आहे आणि आम्हाला फक्त एकच गोष्ट पाहिजे आणि ती गोष्ट म्हणजे तुम्ही कांद्यावरील जे निर्यात शुल्क आहे हे कमी करावं, अन्यथा ते संपूर्णपणे हटवून टाकावं व पूर्णपणे कांदा निर्यात ही मित्रांनो खुली करावी. याच मुद्द्यावर सध्या कांदा उत्पादक शेतकरी हा अडला आहे आणि म्हणूनच कांदा निर्यात शुल्क जर पूर्णपणे माफ केलं तरच कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा असंतोष हा दूर केला जाईल, अन्यथा याचा फटका जसा सरकारला लोकसभेला बसला तसाच फटका विधानसभेला बसण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो या कारणांमुळे येणाऱ्या काळात राज्य सरकार ही केंद्राकडे मागणी करू शकते आणि मागणी मित्रांनो करतही आहे की कांदा निर्यात शुल्कावर लवकरात लवकर काही निर्णय घ्या, याच्यावर तोडगा काढा, अन्यथा विधानसभेच्या निवडणुकीला सरकारला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो राज्य सरकार सध्या शेतकऱ्यांच्या हिताबद्दल निर्णय घेताना आपल्याला दिसत आहे आणि शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर सध्या राज्य सरकार हे सकारात्मक आहे. कालच मित्रांनो निर्णय झाला की कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयापर्यंतचं जे अर्थसहाय्य आहे याला मित्रांनो शासनाने मंजुरी दिली आहे आणि येणाऱ्या काही काळात हे अर्थसहाय्य शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. म्हणूनच आता जसा निर्णय हा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेतला तसाच निर्णय येणाऱ्या काळात कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीतही सरकार घेऊ शकते आणि तो निर्णय हा एकच असणार आहे. तो निर्णय म्हणजे कांद्यावरील जे निर्यात शुल्क आहे हे माफ करण्याचा. तर मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते? तुम्हाला हे असे वाटते का की येणाऱ्या काळात केंद्र सरकार हे कांदा निर्यात शुल्क माफ करेल, राज्य सरकार तसं त्यांना करण्यास भाग पडेल? हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.